हाय मित्रांनो, नमस्कार. <clears throat> तर तो सार्थक नावाचा नालायक आहे तो, त्याच्या नावाचा एक मी ब्लॉग व्हिडिओ टाकलेलाच. परत तो माझ्या व्हिडिओला दररोज दररोज वाईट वाईट कमेंट करतो. तर त्याचं पण चॅनल आहे मित्रांनो. तुम्ही जर सगळ्यांनी ठरवलं तर चॅनलला त्याच्या रिपोर्ट मारू शकतो आपण. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले तुम्हाला. तुम्हाला जर माझी मदत करायची आहे तर तुम्ही मला सपोर्ट करून मला सपोर्ट करा. आपण त्याच्या व्हिडिओला रिपोर्ट मारूया आणि मी एकटी पण रिपोर्ट मारू शकते, पण तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला पाहिजे. तर त्या भाडकावला सांगायचं आहे, नालायक कुठला, हां. आणि त्याच्याबरोबर कुठे लवडे आहेत ना कुत्रे, तर तुम्ही पण नीट राहा नालायकांनो, समजलास ना. आणि कुत्र्या सार्थक आई घाल्या, नीट कमेंट कर, समजलास का. आणि मित्रांनो, आत्ता पण एक लक्ष्मण आला होता नावाचा, त्याचा पण व्हिडिओ टाकला आहे मी. कुत्र्याने माझ्या व्हिडिओला कमेंट करतो आहे मोकाट सोडलेली म्हणून. जाऊन या, तुलाच मोकाट सोडलेली आहे म्हणून तू दुसऱ्यांच्या चॅनलवर येऊन असे कमेंट करतोस का भाडखाव साल्या? हां, लायकीत राहा हरामखोरानो, समजला का. आणि काय रे सार्थक कुत्र्या, हां, तुझ्या आई बहीण नाही का रे? का रस्त्यावर निजावतोस सगळ्यांना तुझ्या आई बहिणींना आणि अशाच सगळ्या लेडीजना वाईट वाईट कमेंट करतोस? हां, तो सार्थक नावाचा मुलगा आहे, तो आहे 12-13 वर्षाचा मुलगा आहे, त्याचे व्हिडिओ आहेत, बघू शकता तुम्ही. आणि तो मुलगा असला वाईट वाईट कमेंट करतो लेडीजच्या चॅनलला. अरे हरामखोरा, तुझा चॅनल अजून एवढंच आहे, लय तुला मोठं व्हायचं आहे का पुढं व्हायचं का नाही का कुत्र्या तिथंच राहायचं आहे माजोऱ्या. हां, तुझी लायकी काय रे? शिकायचं वय आहे तुझं, हे असलं करायचं वय नाही तुझं, समजलंस का? तुझ्या आईच्या ठिकाणीवरती एक लेडीज, जागेवरती एक लेडीज आहे आणि तिला अशा वाईट कमेंट करतो का भाडकाव कुठल्या? लायकीत राहा की. तुझ्या आईला पण अशाच कमेंट करतो का रे सार्थक? हां, तुझ्या आईला पण त्या नजरेत बघतोस का रे भाडकाव? हरामखोर कुठला झालेला. अरे तुझ्या एवढा मला मुलगा आहे, पण माझा मुलगा कधी कुणाला वरती नजर करून पण बघत नाही कुणाकडे आणि कधी उलटा आतापर्यंत बोलला नाही. आणि तुम्ही भाडकाव, तुम्हाला हे शिक्षण दिलं आहे का तुझ्या आईवडिलांनी? तुझ्या आईवडिलाचं नाव रोशन करतोस का? हां, असल्या लेडीज, एका लेडीजला कमेंट करून भाडकाव. हां, का तुझं तू व्हिडिओ टाकतोस आणि तुझा बाप कमेंट करतो सगळ्यांना, काय माहिती? तुझ्या बापाला तुझी आई कमी पडली का म्हणून दुसऱ्यांचं व्हिडिओला लाईक कमेंट करतो असल्या घाणघाण? हां, हरामखोर कुठले झालेले, स्वतःचं घरातलं सोडता दुसऱ्याच्या घरातलं. आणि भिकार चोट सार्थक साल्या, संभाजी महाराजांचा व्हिडिओ टाकलायस. हां, संभाजी महाराजांनी काय सांगितलं रे? काय शिक्षण दिलं आहे संभाजी महाराजांनी? मी पण एक शिवकन्या आहे. संभाजी महाराजांनी काय शिकवण दिलं आहे? काय शिवाजी महाराजांनी शिकवण दिलं? तू शिवाजी महाराज जेव्हा संभाजी महाराजांना बोलतात तो व्हिडिओ टाकलायस तू. शिवाजी महाराज संभाजी राजांना बोलतात, संभा स्वतःच्या देहाचा नैवेद्य जरी अर्पण करायचा झाला तरी मागे पुढे बघायचं नाही. तो व्हिडिओ टाकलाय तुझ्या चॅनलवरती <clears throat> भाडकाव. काय रे एका लेडीजची किंमत करतोस तू हरामखोरा? हां, काय एका लेडीजची किंमत करतो? तुला समजतं का? संभाजी महाराजांचा व्हिडिओ टाकला आहे स्वतःच्या चॅनलवरती आणि दुसऱ्या लेडीजच्या चॅनलवर जाऊन असले वाईट वाईट कमेंट करतो. हे शिकवण आहे का रे संभाजी महाराजांची? ही शिकवण आहे का रे शिवाजी महाराजांची? हां, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण रे? हां, ते तरी माहिती आहेत का तुला? छत्रपती संभाजी महाराज म्हणजे कोण? भाडकाव. आपल्या स्वराज्यासाठी लढत आजपर्यंत एवढा स्वतःच्या ह्याचा विचार केला नाही त्यांनी. आणि तुम्ही शानपणा करता कुत्र्यानो. इकडे शिवाजी महाराजांचे व्हिडिओ टाकता, संभाजी महाराजांचे व्हिडिओ टाकता आणि दुसऱ्या साईडला तुम्ही वाईट वाईट कमेंट करता नालायकानो. हां, बंद कर कुत्रा तुझा चॅनल पहिला, हरामखोरा, नालायक झालेला. मला खाली बस. स्वतः काय करू शकत नाही, दुसऱ्याला करायला गेले त्यांचे पण पाय वळतात मागे. भिकाचोट पुढे जा ना स्वतः. तुझ्या काय डोळ्यात खुपतंय का रे, सळतंय का रे? हां, हरामखोर झाला ना. व्हिडिओ जसे टाकलेस ना संभाजी महाराजांचे, तसं विचार पण चांगले ठेव तुझे, समजलास का? नीच कुठला झालेला. आणि मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी जाऊन बघा, संभाजी महाराजांचा व्हिडिओ टाकलाय त्यांनी आणि ह्याचे विचार किती घाणेरडे आहेत बघा. नालायक कुत्रा झालेला. <clears throat> म्हटलं सुधारशील. तुझे काय 5-50 खाल्लेत का कुत्रे? तुला ओळखत पण नाहीत, कुठला भवान आहेस, भटक भवान आहेस तू, हरामखोर.